तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, हिवाळी अधिवेशन संपलेले आहे. 3 दिवस हिवाळी अधिवेशनाला संपून झालेले आहे आणि मित्रांनो यानंतर एक महत्त्वाची चर्चा करण्यात येते सगळीकडे, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून पेपरमध्ये सुद्धा ही माहिती पाहायला मिळाली. खूप जास्त व्हिडिओ पण या मुद्द्यावर व्हायरल होत आहे. ते म्हणजे मुद्दा आहे मित्रांनो, कर्जमाफी होणार का? शेतकऱ्यांचे जे काही थकीत कर्ज आहे ते त्याला राज्य शासन माफ करणार का? जे काही गव्हर्नमेंट आहे ते माफ करणार का? तर मित्रांनो याबद्दल हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा खूप जास्त चर्चा झालेली होती आणि मित्रांनो कर्जमाफी नक्की होणार आहे. याआधीसुद्धा कर्जमाफी झालेली होती आणि सरसकट कर्जमाफी होणार आहे. कारण असं आहे मित्रांनो की राज्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अर्धा महाराष्ट्र मित्रांनो दुष्काळग्रस्त आहे आणि शेती पीक मालाचे सुद्धा खूप जास्त नुकसान झालेले आहे आणि कुठलाही शेतकरी मित्रांनो कर्ज परतफेड करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे. तर मित्रांनो कर्जमाफी नक्की होणार आहे आणि शासनाला कर्जमाफ करावंच लागणार आहे. आता कसं आहे मित्रांनो, या गोष्टींमध्ये वेळ लागतो. आणि मित्रांनो हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर प्रेस कॉन्फरन्स करण्यात आली, ज्यामध्ये मित्रांनो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपस्थित होते मित्रांनो आणि त्यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली काही मुद्द्यांबद्दल, जसे की मित्रांनो शेतकऱ्यांसाठी काही हिताचे मुद्दे होते, जनतेच्या हिताचे काही मुद्दे होते, त्याबद्दल त्यांनी काही माहिती दिलेली आहे. त्याचमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांसाठी जो धानाचा बोनस दिला जातो त्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे. अशी संपूर्ण माहिती मित्रांनो त्यांनी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून दिलेली आहे. तेच आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मग मित्रांनो व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात जनतेच्या हिताचे अनेक निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, या हिवाळी अधिवेशनात एकंदरीत 14 दिवसाच्या कालावधीत सुट्ट्या सोडून 10 दिवसाचे कामकाज झाले. अधिवेशनामध्ये मित्रांनो एकंदर 17 नवीन विधेयक मांडण्यात आली, त्यापैकी मित्रांनो 12 मंजूर करण्यात आली. लोकायुक्त हे महत्त्वाचे विधेयक मंजूर झालेले. गेल्या वर्षी मित्रांनो हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक विधानसभेत मंजूर झाले होते, परंतु मित्रांनो तब्बल 1 वर्षानंतर हे विधान परिषदेत मंजूर करण्यात आले. मित्रांनो याचबरोबर भ्रष्टाचार विरोधी कायदा तसेच महाराष्ट्र वस्तू सेवा कर, चिटफंड सुधारणा, महाराष्ट्र कसिनो निसरण अशी काही विधेयके सुद्धा मित्रांनो इथे मंजूर करण्यात आलेली आहे. विदर्भासाठी सुद्धा अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. हिवाळी अधिवेशनात मित्रांनो अवकाळी पाऊस, दुष्काळ, शेतकऱ्यांचे प्रश्न यावर चर्चा करण्यात आली. त्याचवेळी मित्रांनो नागपूरमधील रामटेक मतदारसंघात जाऊन पिकाचे झालेले नुकसान पाहिले. जेव्हा जेव्हा मित्रांनो शेतकऱ्यावर संकट आले, जसं की मित्रांनो अवकाळी पाऊस, गारपीट, अशा वेळेस मित्रांनो सरकारने शेतकऱ्यांना मोठी मदत केली. कोणत्याही सरकारने केली नाही इतकी मित्रांनो विक्रमी 44,000 कोटीची मदत गेल्या 1.5 वर्षापासून शेती आणि शेतकऱ्यांसाठी केली गेलेली. असे मित्रांनो मुख्यमंत्री यांनी हिवाळी अधिवेशनानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय मित्रांनो, धानाचा बोनस जो आहे तो वाढून आता मित्रांनो हेक्टरी 15,000च्या ऐवजी 20,000 रुपये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, विदर्भातील 29 सिंचन प्रकल्पांना निधीची तरतूद केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो मोठ्या प्रमाणावर जमीन आता सिंचनाखाली येईल आणि बळीराजाला मोठा फायदा होईल असं इथे सांगण्यात आलेलं आहे. कांद्याची महाबँक आपण स्थापन करत आहोत. समृद्धी महामार्गावर 13 ठिकाणी ही कांद्याची महाबँक तयार करण्यात येणार आहे अशी माहितीसुद्धा मित्रांनो इथे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणासारख्या महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर सुद्धा तब्बल 3 दिवस चर्चा सुरू होती. सर्व सदस्यांनी अतिशय शांतपणे संयमाने आपली मते मांडली, शासनाला सूचना केल्या. न्यायालयात टिकणारे आणि दुसऱ्या कोणत्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्यावर आम्ही ठाम आहोत असे मित्रांनो इथे मुख्यमंत्री यांनी सांगितले. एकीकडे मित्रांनो भक्कमपणे न्यायालयात लढण्याची आमची तयारी आहे, दुसरीकडे मित्रांनो मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी शोधून प्रमाणपत्रे विहित कार्यपद्धती राबवून देण्याचे कामही सुरू आहे. मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये आवश्यकता भासली तर विधिमंडळाचे विशेष अधिवेशन देखील भरवण्यात येईल असे मित्रांनो श्री शिंदे यांनी यावेळी सांगितले. मराठा समाजाला कुणबी नोंदी तपासण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समिती स्थापन केली आहे. या समितीचे काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. त्याचे 2 अहवाल शासनाला सादर झालेले आहेत. दुसरा अहवाल तपासण्यासाठी निधी विभागाला पाठवलेला आहे. त्यानंतर त्यावर मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात येईल. मित्रांनो, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारे सरकार आहे असे मित्रांनो यांनी इथे सांगितलेले आहे. मराठा आरक्षणावर सरकार अतिशय सकारात्मक आहे, त्यामुळे राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखणे सगळ्यांचे काम आहे. जाती जमातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे असे आवाहनही मित्रांनो त्यांनी यावेळी केले. मित्रांनो, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन या संदर्भात सुद्धा मित्रांनो यांनी इथे माहिती दिलेली आहे. यावर आम्ही कायम आहोत असे यांनी इथे सांगितले. मित्रांनो, या प्रकरणी सुबोध कुमार यांची समिती स्थापन केलेली आहे. त्यांनी अहवाल दिला आहे, त्यावर अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय घेऊ असे त्यांनी यावेळी सांगितले. मित्रांनो, या हिवाळी अधिवेशनात 55,520 कोटी 77 लाख रुपयाच्या पुरवण्या मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत. परंतु मित्रांनो निव्वळ भार हा 48,384 कोटी 66 लाख रुपये एवढाच असणार आहे. या मुद्द्यावर मित्रांनो आपण यापूर्वीसुद्धा व्हिडिओ घेतला होता. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, हिवाळी अधिवेशनामध्ये एकही तास वाया गेलेले नाही आहे. 33 वर्षामध्ये जे काही घडले नाही ते या अधिवेशनामध्ये झाले. अधिवेशन काळामध्ये सुमारे मित्रांनो 101 तास म्हणजे 5 आठवड्याचे कामकाज झाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा झाली. दुधाला मित्रांनो 5 रुपये प्रति लिटर अनुदान थेट दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणे. धानाला मित्रांनो 15,000च्या ऐवजी 20,000 रुपये बोनस अनिवार्य करण्यात आलेले आहे. 43,000 कोटी रुपयांचे पॅकेज शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. अधिवेशनात मित्रांनो उपस्थित करण्यात आलेला एकही मुद्दा चर्चेविना राहिलेला नाही असेही मित्रांनो इथे यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो ही महत्त्वपूर्ण माहिती होती. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.